नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर मला सांगा, ही पाठीमागे जी माझ्या गर्दी दिसती, तुम्हाला काय वाटतं ही गर्दी कशाची असू शकते बाबा? तर ही गर्दी आलेली आशिष मोटर शिरूर या ठिकाणी जुन्या गाड्या, मालवाहतूक गाड्या खरेदी करण्यासाठी. तर लोक इथं गर्दी का करतात याचं जर तुम्हाला कारण माहिती नसेल तर मी त्याचं कारण सांगतो. तुम्हाला परवडणारी किंमत एकदम कमी, तुम्हाला शंका असते लोन होतं का नाही होतं, ते पण इथं होतं. अशा अनेक पद्धतीच्या जे तुमच्या मनातले प्रश्न आहेत ते प्रश्न इथं सॉल्व्ह होतात. तर जुन्या गाड्या जर घ्यायचा तुमचा विचार असेल ना तर तुम्हाला शिरूरमधला फक्त आणि फक्त आशिष मोटर हा एक चांगला पर्याय. मी मालवाहतूक गाड्यांबद्दल बोलतोय, त्याचं तुम्हाला कारण सांगतो या इकडं. आता पहा, ही अशोक लेलंड गाडी, बरोबर, दोस्त अशोक लेलंड मालवाहतूक गाडी, पिकअपला टप देणारी ही गाडी. तुम्ही इथं पहा, याच्यामध्ये गाडीचा नंबर तुम्हाला डिटेलमध्ये दिलेला आहे, गाडीचं मॉडेल दिलेलं आहे, पेपर क्लिअर आहे असं सांगितलं. याच्यावरती सरासरी किती लोन होऊ शकतं बाबा? तर पाच लाखापर्यंत लोन होईल आणि ह्या गाडीची किंमत दिली आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये. तर अशा पद्धतीच्या डिटेल्स तुम्हाला ह्या सगळ्या गाड्यांमध्ये पाहायला मिळतात. इकडे तुम्हाला दाखवतो, दोन हजार दहाचा म्हणजे चारशे सात जो टेम्पो आहे, पिकअप टेम्पो, तिथपासून तर दोन हजार सतरा पर्यंत दोन हजार पंधराचा असेल, हे तुम्हाला चारशे सात मध्ये या ठिकाणी गाड्या मिळतात. अशोक लेलंडच्या पण वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या किमतीच्या, वेगवेगळ्या कंडिशनच्या गाड्या मिळतात. आशिष मोटर्सचं एक ब्रीद म्हणण्यापेक्षा एक ब्रँड असा आहे का प्रत्येक गाडीवरती तुम्हाला साई प्रसाद हे नाव दिसेल. प्रत्येक गाडीवरती तुम्हाला हे साई प्रसाद नाव दिसणार आहे. तुम्ही पुढं जर आलो आपण तर तुम्हाला जितो, जितोचा जर विचार केला ना तर ही गाडी एकदम छोटी आहे, रानावनातून इकडून तिकडून कुठूनही जाणारी. पण ही जी गाडी आहे तर जितोचं तुम्हाला सांगतो ॲव्हरेजला एकदम चांगली गाडी, मालवाहतुकीसाठी चांगली गाडी. अनेक जण भाजीपाला जे खरेदी विक्री करतात त्यांच्याकडे तुम्हाला मॅक्स टू मॅक्स जितोच पाहायला मिळेल, कारण ॲव्हरेज पण त्या गाडीचं तसं आहे आणि गाडीमध्ये दम पण तसाच आहे असं म्हणताय. ग्रामीण भागात जर विचार केला गाडी खरेदी करण्याचा तर शक्यतो नवी गाडी खरेदी करण्याचा कुणीच विचार करत नाही. इथं विचार होतो तो फक्त आणि फक्त जुन्या गाड्या खरेदी करण्याचा. त्याच्या मागे कारण तशीच असतात. काय होतं, अं, शेतकऱ्यांनी आता कांदा वाहतूक असेल समजा, तर गोणीचं भाडं तेवढंच मिळणार आहे, मग त्याच्यासाठी नव्या गाडीला कायला पैसे गुंतवायचे? हा एक ग्रामीण भागातला माणूस, शेतकरी माणूस विचार करतो. तर त्याच्यासाठी तो जुन्या गाडीचाच विचार करतो, जेणेकरून हप्ता कमी जातो. त्याच्यानंतर लोन पण इथं जर तुम्हाला होत असेल आशिष मोटर्समध्ये तर काही अडचण नाही. छोटा हत्ती म्हणून सगळ्यात फेमस असणारी गाडी टाटा ए सी ई.
तर ह्या पण गाड्या तुम्हाला इथं वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या व्हरायटीत पाहायला मिळतात. आता ह्याच गाडीचा आपण विचार करू, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, पेपर या गाडीचे क्लिअर आहे. या गाडीवरती अंदाजे लोन होतंय तीन लाखापर्यंत, म्हणजे तुमचं जसं सिव्हिल असेल तसं लोन पण वाढू शकतं. आणि गाडीची किंमत या ठिकाणी दाखवलेली आहे तीन लाख नव्वद हजार रुपये, म्हणजे खाली तुम्हाला ऐंशी नव्वद हजार रुपयेच फक्त डाऊन पेमेंट करायचे आणि मग बाकीचं तुम्हाला लोन होणार आहे. तर हिचा विचार केला तर दोन हजार पंधराची गाडी आहे, पेपर क्लिअर आहे, लोन अंदाजे दोन लाखापर्यंत होतंय आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे फक्त पंच्याहत्तरच हजार रुपये तुम्हाला भरून इथं टाटा एस मिळणार आहे. टाटा एस मध्ये अनेक व्हरायटी इथं पाहायला मिळते तुम्हाला आणि साई प्रसाद हा यांचा ब्रँड. तर अशा अनेक पद्धतीच्या तुम्हाला टाटा एस पण मिळतील. त्याचबरोबर पुढे जर आपण आलो तर तुम्हाला बॉक्समध्ये पण गाडी मिळेल, म्हणजे गाडीवरती <clears throat> body box बनवलेला जो आहे तर अशा पण गाड्या आहेत. किराणा वा मालाची वाहतूक असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्हाला ट्रान्सपोर्टला लावायच्या असतील तर अशा ठिकाणी तुम्हाला आयता बॉक्स बनवलेला अशा पण तुम्हाला जुन्या गाड्यांमध्ये गाड्या मिळणार आहेत. इथं तुम्ही विचार केला तर पिकअपमध्ये पण बॉक्स आहे, याच्यावरती तुम्हाला दूध वाहतुकीला असेल, त्यानंतरून लस्सी म्हणजे दुधाचे जे काही प्रॉडक्ट असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वाहतुकीसाठी गाडी खरेदी करू शकता. तर मंडळी <clears throat> तुम्हाला सांगतो, जुन्या गाड्या खरेदी जर करायच्या असतील तर आशिष मोटर्स का उत्तम आहे, तर इथं तुम्हाला लोन फॅसिलिटी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गाड्या वेल अँड गुड कंडिशनमध्ये, इथं तुमची कसल्याही पद्धतीची फसवणूक होत नाही. पुढे अजून तुम्हाला पिकअप दाखवतो वेगवेगळ्या पद्धतीच्या. नोकरी नाही करून करून आपण आरडाओरडा करत असतो आणि आताच्या सरकारचा जर विचार केला तर हे इकडे पळतंय ते तिकडे पळतंय, त्याच्यामुळं तुमच्या ना दुधाला भाव ना कांद्याला भाव ना याला नाही भाव त्याला नाही भाव, आणि तरुणांना उपाशी मारायची वेळ येते. तर अशा तरुणांना जर एखादा व्यवसाय उभा करायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये जुनी गाडी खरेदी करून तुम्ही मस्तपैकी ट्रान्सपोर्ट लाईन चालू करू शकता. वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या ठिकाणी कंपन्यांमध्ये गाड्या लावा, शेतीमालाचा व्यवसाय असेल तो करू शकता. अनेक व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला ही कमर्शियल गाडी योग्य राहते. तर नवीन गाडीला पैसे गुंतवण्यापेक्षा जुन्या गाड्यांमध्ये जर तुम्हाला पर्याय पाहिजे असेल तर आशिष मोटर्समध्ये तुम्ही येऊन ह्या या ठिकाणी गाड्या खरेदी करू शकता. पिकअपमध्ये तुम्हाला अनेक व्हरायटी या ठिकाणी पाहायला मिळते. बॉक्समध्ये पण आहे, बॉडी बांधलेल्या पण आहेत, हाईटवाल्या पण म्हणजे ज्यांची हाईट ऑलरेडी थोडीशी वाढवलेली आहे अशा पण तुम्हाला पिकअप या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, चौदाचं मॉडेल आहे, चौदाचं मॉडेल आहे, अठराचं मॉडेल आहे, दोन हजार सतराचं पण मॉडेल आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीच्या पाहिजे त्या किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. गाड्यांचे नंबर पण पहा, <laughs> इथं कमर्शियलमध्ये पण तुम्हाला फॅन्सी नंबर मिळालेला आहे.
तर वेल अँड गुड कंडिशन तुम्हाला फक्त आशिष मोटर्समध्येच मिळेल. तर अं, माझं तर म्हणणं एकच आहे, जास्त विचार करू नका. मालवाहतूक कमर्शियल गाड्या जर तुम्हाला खरेदी करायच्यात तर मी पुन्हा एकदा तेच सांगतोय, आशिष मोटर्समध्ये या आणि तुमच्या मनाजोगी, तुमच्या किमतीत, तुम्हाला परवडणारी, तुम्हाला लोन होईल का नाही ही शंका दूर करणारी अशी गाड्या खरेदी करायला तुम्हाला आशिष मोटर्समध्येच एक चांगला पर्याय आहे. एकदा पुन्हा एकदा सगळ्या गाड्यांवरती नजर मारा, तुमच्या नजर जी बसेल ती गाडी तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता.